गरजवंत मराठ्यांचा उभा राहिलेला हा लढा आज इथपर्यंत येऊन ठेपलाय. सरकारनं दोनदा वेळ मागितला, पहिले 40 दिवस मागितले, काही त्याच्यावरती झालं नाही. त्याच्यानंतर 2 महिने मागितले तरी त्याच्यावरती काही झालं नाही. आणि मग कधीपर्यंत वाट पाहायची? एकतर हा म्हणा नाही तर नाही म्हणा, असं खेळवत किती दिवस मराठ्यांना ठेवायचं आहे? इतके दिवस झालं या आरक्षणासाठी मराठा लढतोय, झगडतोय. गरजवंत लोकांसाठी आरक्षण पाहिजे. गोरगरीब थकलेला पिचलेला समाज पुढे आणण्यासाठी किंवा शिक्षणामध्ये त्या सगळ्या लोकांना सोयीसुविधा मिळावीत, प्रत्येक सर्वसामान्य गोरगरिबाचं पोरगं शिकलं पाहिजे, ते पुढं सुद्धा गेलं पाहिजे आणि त्यानं काहीतरी नाव कमवलं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. आणि मग ही परिस्थिती का बदलू नये? मराठा समाजातल्या गरीब लोकांना का आरक्षण भेटायला नको? आणि आज मराठा बांधवांना या सगळ्या गोष्टीची गरज आहे का? कारण की शिक्षणासाठी प्रचंड मोठा पैसा वतावा लागतो आणि हा पैसा जे वतू शकत नाही त्यांची पोरं शिक्षण व्यवस्थेतनं बाहेर पडतात, नोकऱ्यातनं बाहेर पडतात आणि मग हाताला मिळेल ते काम, मोलमजुरी जे जमन ते काम सुरू करायला सुरुवात करतात. का समाजानं या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे? प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाला शिकायचा अधिकार आहे, प्रत्येक लेकराला मोठं होण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक लेकराला त्याचं अस्तित्व सिद्ध करायचा अधिकार आहे. हा अधिकार का हिरावून घेतला जातो? का या सर्वसामान्य लोकांना शिक्षण मिळत नाही आणि या आरक्षणापायी, जातीपायी या सगळ्या गोष्टी का होताना पाहायला मिळतात? याच्यावरती काहीतरी तोडगा निघला पाहिजे. आणि म्हणूनच ही अटीतटीची लढाई आता प्रचंड पुढे गेली आहे. पार म्हणजे मुंबईत जाऊन बसेपर्यंत आता खऱ्या अर्थानं हे सुरुवात झालेली आहे. इतके दिवस दिले, इतके सगळ्या गोष्टी दिल्या, शांततेच्या मार्गाने मराठा समाजानं आंदोलनं केली, पण मराठा समाजावरती का अन्याय होतोय? कष्ट करणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र द्यावेत आणि त्यांच्या लेकराबाळांच्या शिक्षणाची व्यवस्था निर्माण करावी, याच्यासाठीच हीच मागणी आहे. हाच गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि हा लढा, या लढ्याला यश आजपर्यंत मिळालं नाही. पण आता हे मराठे मुंबईत जाण्याच्या तयारीत आहेत आणि म्हणून बांधवांनो, जसं जमल त्या पद्धतीनं जमल मुंबईत यायचं आहे आझाद मैदानावरती. मराठा बांधवांनो, असं समजा ही एक लढाईच आहे आणि या लढाईसाठी आपल्याला मैदानात उतरायचं आहे. जे कामं असतील, ज्या सगळ्या गोष्टी असेल ते सगळं उरकून घ्या आणि समाजासाठी, आपल्या लेकराबाळांच्या न्यायासाठी, त्यांच्या भविष्यासाठी मैदानात येऊन बसायचं आहे. पण मराठ्यांचं हे वादळ मुंबईत गेल्याच्या नंतर इथल्या सरकारला, व्यवस्थेला ते कधीच परवडणार नाही. आणि महत्त्वाची एक गोष्ट की मुंबई भगवी व्हायला फार वेळ लागणार नाही, यात शंकाच घ्यायचं कारण नाही. गावाखेड्यातल्या छोट्या छोट्या शहरातल्या सभांमध्ये लाखोंची गर्दी मराठ्यांची पाहायला मिळत होती आणि आता तर सगळ्या महाराष्ट्र एकवटला जाणार आहे, अख्खा महाराष्ट्र मुंबईत येणार आहे. मग विचार करा मुंबईची काय अवस्था होणार आहे. मराठा बांधवांनो, एक काळ होता छत्रपती शिवरायांचे मावळे लढायला निघत असताना पाठीवरती ढाल असायची, घोड्यावरती पिशव्या लटकवलेल्या असायच्या, काहीमध्ये हरभरे असायचे, काहीमध्ये पीठ असायचं, तर काहीमध्ये शेंगा गुळ अशा पद्धतीनं साहित्य ते घेऊन लढाया करायला उभं राहायचे. जशी परिस्थिती येईल पाठीमागची ढाल त्यांनी काढली आणि त्याच्यामध्ये भाकरी तयार केल्या होत्या. म्हणजे जशा जेवढी परिस्थिती कठीण आहे, बिकट आहे, तेवढा मराठा तिखट होतो आणि हे इतिहासानं याची साक्ष दिली आहे. त्याच्यामुळं मुंबईत येणारा मराठा समाजसुद्धा या सगळ्या गोष्टीसाठी सक्षम आहे. त्याला कितीही अडवलं, काहीही केलं तरी या सगळ्या गोष्टीसाठी तो सक्षम आहे. सरकारने या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. शेवटी एक मराठा आता कोटी मराठा झाला आहे.